नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
सगळीकडे मगाचपासून बघल्यापासून सगळे ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत, जे त्या टायमाला श्रीधर नाईक साहेबांबरोबर काम करत असणारी ही मंडळी मला दिसते. असे सगळे कुटुंबीय ज्येष्ठ म्हणजे त्यांचे विचार, आपण तू बाबू नाईक असेल किंवा वैभव आमचा नाईक असेल, त्यांचे विचार अजूनही कुठे गेलेले नाही हे आपल्याला आता दिसतं याच्यावरून. का तर ही ज्येष्ठ मंडळी आज जर तेहतीसव्या स्मृती दिनानिमित्त सगळेजण उपस्थित राहतात म्हणजे श्रीधर नाईक आपल्याबरोबर कुठेतरी आहे हे तर दिसून येते. आणि श्रीधर नाईकांनी ते सदोतीस वर्षात सदोतीस वर्षाचे असताना त्यांचा घात झालेला होता. त्या घात झाल्यानंतर जर आज एवढे दिवस आज तुम्ही जो सगळे या स्मृती दिनानिमित्त जो जो कार्यक्रम घेताय, खरोखरच लोकांना अभिप्रेत असलेले, श्रीधर नाईकांना अभिप्रेत असलेले सगळे तुम्ही कार्यक्रम, रक्तदान शिबिर असो, लोकांना मदत कार्य असो आणि महिला बचत मंडळाला काही असो, हे देण्याचं काम तुम्ही अविरतपणे चालू ठेवलं आहे. त्यासाठी खरंच तुमचं श्रीधर नाईकांचे जे विचार तुम्ही खरोखरच दोघा बंधूंनी जे चालू ठेवले त्यासाठी खरंच हे आहे. आज श्रीधर नाईकांचा तेहतीसवा स्मृती दिन. आज श्रीधर नाईकांना खरोखरच जे राजकारणात आणि समाजकारणात जे काम करत होते त्याचा अभिमान वाटत असेल. कारण का तर आज वैभव नाईक असो किंवा आमचा बाबू नाईक असो, आज नाईक कुटुंब म्हटलं आणि सिंधुदुर्ग जिल्हा म्हटलं तर वेगळं ठरणार नाही. सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजेच नाईक कुटुंब असं समजलं जातं. म्हणजे जे श्रीधर नाईकांनी स्वप्न बघितलेलं ते तुम्ही दोघा भावांनी आणि सगळ्यांनी मिळून आज जे पूर्ण केला त्याबद्दल खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. श्रीधर नाईकांच्या या स्मृती दिनानिमित्त मी माझ्यातर्फे, माझ्या शिवसेनेतर्फे आणि आदरणीय खासदार विनायक राऊत साहेब पण येणार होते, पण त्यांना मुंबईतली जबाबदारी पदवीधर मतदारसंघाची वगैरे आणि आज मातोश्रीवर मिटिंग असल्या कारणाने ते येऊ शकले नाही, म्हणून त्यांच्यातर्फे या स्मृती दिनाच्या सगळ्या तुम्हाला अभिवादन करून इथे थांबतो.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.